तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा जिल्हा परिषद उर्दू शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जवळपास तीनशे एवढी पटसंख्या आहे. शाळेच्या आवारात तीन इमारती आहेत. यापैकी एका इमारतीतील पहिल्या माळेवरील छताचे प्लास्टर पावसाळ्यात गळत असते. त्यासोबतच वर्गखोल्यातील तसेच जिन्याच्या स्लॅबमधून निघणारे सिमेंट विद्यार्थ्यांच्या जीवितहानीला निमंत्रण ठरते आहे. या कारणांमुळे विद्यार्थ्यांना तिथे बसविणे निश्चितच धोक्याचे ठरत आहे. यासोबतच शाळेच्या इमारतीला मुलांना बाहेर जाण्यापूर्वी शाळेची संरक्षण भिंत नाही, त्यातच शाळेसमोरून गेलेला व भरधाव वाहणारा पातुर्डा खांडवी हा महामार्ग आहे. विद्यार्थ्यांना दररोज या मार्गाला ओलांडून ये जा करावी लागते. विशेष म्हणजे शाळेसमोर अद्याप कोणतेही गतिरोधक न बसवल्याने कोणतीही अनुचित जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शाळेच्या या सर्व अवस्थेबाबत शाळा व्यवस्थापन समितीने बुलढाणा शिक्षण विभाग व निवेदनाच्या प्रतिलिपीत संग्रामपूर तालुक्यातील शिक्षण विभागाकडे संबंधित समस्येबाबत तात्काळ सुधारणा करण्याची मागणी केली असून मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पातुर्डा.
आज आम्ही पातुर्डा गाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा, आज आम्ही अठी आलो बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय अठी. आमचा या समोर उद्देश एकच आहे का अठी आम साहेबाकडे आम्ही मागणी केली का बा आमच्या शाळेला सुरक्षित भीत नाही आणि आमच्या शाळाची जी इमारत आहे ते बंदी घसरून गेलेली आहे, त्याची व्यवस्था एकदम ना ना नासूर व्यवस्था अशी आहे त्याची. म्हणून आज आम्ही जिल जिल्हाधिकारी साहेब व शिक्षण समिती अधिकारी साहेब, गट विकास अधिकारी साहेब आणि मा शिक्षण अधिकारी साहेब यांच्याकडे हे निवेदन दिलेले आहे आणि आम्ही आमची मागणी मागितलेली आहे. जर का पुढचे पंधरा दिवसात हे माग मागणी आमची पूर्ण नाही केली तर आम्ही हे लोकशाही मार्गाने आंदोलन करू व इतर याचा परिणाम मग हे सरकारला भुगतावं लागेल.